नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बोलणार आहोत एक अतिशय पवित्र आणि तेजस्वी दिवसाबद्दल, त्रिपुरारी पौर्णिमा. तीच पौर्णिमा आहे ज्या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुराचा संहार करून संपूर्ण विश्वात धर्म आणि प्रकाशाचा विजय मिळवला. हा दिवस म्हणजे अंधारावर प्रकाशाचा, अहंकारावर नम्रतेचा आणि असत्यावर सत्याचा विजय. म्हणूनच या दिवसाला देवदिवाळी असंही म्हणतात. काय आहे त्रिपुरारी पौर्णिमा? त्रिपुरारी पौर्णिमा हा दिवस कार्तिक पौर्णिमेला म्हणजेच कार्तिक महिन्याच्या शेवटच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा नाश केला आणि विश्वाला पुन्हा शांतता दिली. या दिवशी संपूर्ण भारतभर गंगा आरती, दीपदान आणि भगवान शंकराची पूजा केली जाते. काशी नगरीत तर या दिवशी देवदिवाळीचा उत्सव भव्यतेने साजरा होतो. पौराणिक कथेत सांगितलेलं आहे, एकेकाळी तारकासूर नावाच्या राक्षसाचा पुत्र होता त्रिपुरासूर. त्याने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून वरदान मिळवलं. माझा वध फक्त तेव्हाच होऊ शकतो जेव्हा एकाच बाणाने तीनही नगरे नष्ट होतील. त्रिपुरासुराने तीन नगरे बांधली, एक सोन्याचं, एक रौप्याचं आणि एक लोखंडाचं. ही नगरे आकाश, पृथ्वी आणि पाताळात होती. ती दिवसेंदिवस अत्याचारी झाला आणि देवांना त्रास देऊ लागला. संपूर्ण देवतांनी मिळून भगवान शंकरांची प्रार्थना केली. मग महादेवांनी एक दिव्य रथ तयार केला. रथाचा सारथी होते ब्रह्मदेव, रथाचं चाक होतं सूर्य, बाण होता विष्णू आणि धनुष्य होतं मेरू पर्वत. त्या दिवशी म्हणजेच कार्तिक पौर्णिमा भगवान शंकरांनी एक बाण सोडला आणि त्या बाणाने तीनही नगरे भस्म झाली. त्या दिवशी महादेवांना त्रिपुरारी असं नाव मिळालं, म्हणजे त्रिपुराचा संहार करणारा. या दिवशी सर्व देवता आनंदाने दीप लावतात. म्हणूनच याला देवांची दिवाळी म्हणजेच देवदिवाळी असेही म्हणतात. या दिवशी केलेले दीपदान, दानधर्म आणि गंगास्नान हे कोट्यवधी पटीने पुण्य देतात. हिंदू धर्मात असं म्हटलं आहे की त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी जो भक्त भगवान शंकराचं स्मरण करतो त्याचं सर्व पाप नष्ट होतं आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो. त्या दिवशी विष्णू आणि शंकर दोघांची पूजा करणंही शुभ मानलं जातं, कारण हा दिवस प्रकाश आणि भक्तीचा संगम आणणारा दिवस आहे. पूजा विधी आणि काय काय करावे? पहाटे लवकर उठून गंगा स्नान किंवा घरात शुद्ध स्नान करावे. घरासमोर व मंदिरात दीप लावावेत. शिवलिंगावरती दूध, जल आणि बेलपत्र अर्पण करावे. ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्र जप करावा. संध्याकाळी दीपदान करून आकाशात एक दीप सोडावा. असं केल्याने पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो आणि अंधार दूर होतो.
आजही या दिवशी देशभरामध्ये मंदिरे उजळून निघतात. काशीमध्ये गंगा घाटांवर लाखो दिवे पेटवले जातात. ही दृश्य म्हणजे जणू स्वर्ग पृथ्वीवर उतरतो. या दिवशी भक्त दान, जप आणि प्रार्थना करून आपल्या जीवनातील अंधार दूर करण्याची प्रार्थना करतात. ही पौर्णिमा ज्ञान, भक्ती आणि सत्याचा उत्सव आहे. म्हणूनच मैत्रिणींनो, या त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हीही भगवान शंकराचं स्मरण करा आणि आपल्या जीवनामध्ये प्रकाश, शांती आणि आनंद आणा. हर हर महादेव! जय त्रिपुरारी शंकर! तुम्हा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि दररोज नवीन भक्तिगाथा, प्रेरणादायी व्हिडिओ आणि स्वामी समर्थांच्या कृपेने अनुभव सर्वप्रथम पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करायला विसरू नका. हर हर महादेव अशी कमेंट करा. देव तुमच्या परिवाराला सुखी ठेवो. धन्यवाद.